सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात दोन पदं कुणाला मिळणार यावर जोरदार चर्चा होतीये. पहिलं पद म्हणजे मुख्यमंत्रीपद आणि दुसरं पद म्हणजे गृहमंत्रीपद. विधानसभा निवडणुकीत भाजपनं महायुतीमध्ये सर्वात जास्त जागा जिंकल्यामुळं भाजपला मुख्यमंत्रीपद मिळेल याच्या जोरदार चर्चा चालू आहेत. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपदाच्या त्यागाच्या बदल्यात गृहमंत्रीपद स्वतःकडे मागत आहेत. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना गृहमंत्रीपद भाजपकडे होतं. त्यामुळे आता मुख्यमंत्रीपद भाजपकडे गेल्यावर गृहमंत्रीपद शिंदे गटाला मिळावं असं शिंदे गटाचं म्हणणं आहे. पण भाजप गृहमंत्रीपद शिंदे गटाला सोडण्यास इच्छुक नसल्याचंही बोललं जातंय. त्यामुळं एकनाथ शिंदे हे भाजपवर नाराज असल्याच्या सुद्धा चर्चा आहेत. खरं तर महाराष्ट्राच्या आतापर्यंतच्या युती आणि आघाडीच्या इतिहासामध्ये मुख्यमंत्रीपद एका पक्षाकडे राहिल्यास गृहमंत्रीपद मित्रपक्षाकडे राहतं. पण दोन हजार चौदा पासून भाजपनं हा इतिहास बदलण्यास सुरुवात केली. भाजपनं दोन हजार चौदा साली मुख्यमंत्रीपद आणि गृहमंत्रीपद सुद्धा आपल्याकडेच ठेवलं. सहसा राज्यात युती आणि आघाडीचं सरकार असताना असं होत नाही, पण हा पायंडा भाजपनं मोडल्याचं बोललं जातं. त्यामुळेच सध्या महाराष्ट्रात गृहमंत्रीपदावरून मोठा वाद चालू आहे. पण राज्यात सध्या महायुतीमध्ये गृहमंत्रीपदावरून वाद चालू असताना मागील तीस वर्षात वेगवेगळ्या युती आणि आघाडीचं सरकार असताना गृहमंत्रीपद नेमकं कुणाकडे होतं? गृहमंत्रीपदामागील तीस वर्षातील नेमका इतिहास काय आहे पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि आपण पाहताय bolbhidu. एकोणीसशे पंच्याण्णव साली महाराष्ट्रात पहिल्यांदाच युतीचं सरकार बनलं. याआधी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली शरद पवारांच्या नेतृत्वाखाली पुलोदचा प्रयोग झाला होता. पण पुलोदमध्ये अनेक काँग्रेसच्याच नेत्यांचा समावेश होता. तत्कालीन राजकारणात इंदिरा गांधींच्या वर्चस्वाला आव्हान देण्यासाठी पुलोदचा प्रयोग झाला होता. याला प्रभावी अशी युती किंवा आघाडी म्हणता येणार नाही. पण एकोणीसशे पंच्याण्णव साली शिवसेना आणि भाजप युतीचं सरकार पहिल्यांदाच महाराष्ट्रात सत्तेवर आलं. एकोणीसशे पंच्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेनं त्र्याहत्तर तर भाजपनं पासष्ट जागा जिंकल्या होत्या. त्यामुळे या दोन पक्षांची बेरीज होत होती एकशे अडोतीस इतकी. सेना भाजप युतीचा सरकार स्थापन करण्यासाठी सात अपक्ष आमदारांची गरज होती. युतीनं अपक्ष आमदारांचा पाठिंबा घेऊन सत्ता स्थापनही केली. त्यावेळी युतीत त्र्याहत्तर जागा घेऊन शिवसेना मोठा भाऊ ठरला होता, तर पासष्ट जागा घेऊन भाजप छोटा भाऊ ठरला होता. त्यामुळं जास्त जागा जिंकल्यामुळे सेनेकडे मुख्यमंत्रीपद गेलं आणि मनोहर जोशी मुख्यमंत्री बनले. पण त्यावेळी पासष्ट जागा जिंकलेल्या भाजपकडं गृहमंत्रीपद आलं. दिवंगत भाजप नेते गोपीनाथ मुंडे त्यावेळी राज्याचे गृहमंत्री झाले. पुढे एकोणीसशे नव्याण्णव साली शिवसेनेनं मनोहर जोशींना मुख्यमंत्री पदावरून हटवून नारायण राणेंना मुख्यमंत्री केलं. त्यावेळी सुद्धा मुख्यमंत्री शिवसेनेचा आणि गृहमंत्री भाजपचा असंच सूत्र राहिलं आणि राणेंच्या मंत्रिमंडळात गोपीनाथ मुंडे पुन्हा गृहमंत्री झाले. एकोणीसशे नव्याण्णव हे साल महाराष्ट्राच्या राजकारणात टर्निंग पॉइंट ठरलं. याचं कारण म्हणजे त्यावर्षी शरद पवारांनी काँग्रेसमधून बाहेर पडत राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली.
त्यावेळी शिवसेना भाजप युतीमध्ये तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी सेपरेट लढले. त्यावर्षी निवडणुकीत काँग्रेस पंच्याहत्तर जागा जिंकत पहिला क्रमांकाचा पक्ष ठरला, तर शिवसेना एकोणसत्तर जागा जिंकत दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला. आपल्या स्थापनेच्या पहिल्याच वर्षी राष्ट्रवादीनं अठ्ठावन्न जागा जिंकल्या तर भाजपनं छप्पन्न जागा जिंकल्या. काँग्रेसनं सगळ्यात जास्त जागा जिंकल्यामुळं सत्ता स्थापनेवर काँग्रेसचा दावा होता. काँग्रेसनं शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत हात मिळवला आणि सत्ता स्थापन केली. विलासराव देशमुख काँग्रेसचे मुख्यमंत्री बनले, पण आघाडीमध्ये गृहमंत्रीपद गेलं ते राष्ट्रवादी काँग्रेसकडं. शरद पवारांनी राष्ट्रवादीकडून छगन भुजबळांचं नाव गृहमंत्री म्हणून सुचवलं आणि भुजबळ विलासराव देशमुखांच्या मंत्रिमंडळात गृहमंत्री झाले. दोन हजार तीन साली विलासराव देशमुखांना मुख्यमंत्री पदावरून हटवून काँग्रेसनं सुशीलकुमार शिंदेंना मुख्यमंत्री केलं. यावेळी राष्ट्रवादीनं छगन भुजबळांना हटवून आर आर पाटलांना गृहमंत्री केलं. आर आर आबांकडं हे पद पुढे दोन हजार आठ पर्यंत तसंच राहिलं. दोन हजार चार साली महाराष्ट्र विधानसभेची दहावी निवडणूक पार पडली. या निवडणुकीत सगळ्यांना धक्का देत राष्ट्रवादी काँग्रेस सगळ्यात मोठा पक्ष ठरला. आघाडीत दोन हजार चारच्या निवडणुकीत राष्ट्रवादीनं एकाहत्तर जागा जिंकल्या तर काँग्रेसनं एकोणसत्तर जागा जिंकल्या. आघाडीत सगळ्यात मोठा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसला यावेळी मुख्यमंत्रीपद आपल्याकडे घेण्याची नामी संधी होती. त्यावेळी राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री होईल अशा सुद्धा चर्चा झाल्या, पण महत्त्वाच्या मंत्रिपदाच्या बदल्यात राष्ट्रवादीनं मुख्यमंत्रीपद काँग्रेसला सोडून दिल्याचं बोललं जातं. काँग्रेसकडून विलासराव देशमुख दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले तर राष्ट्रवादीनं दुसऱ्यांदा आर आर आबांना गृहमंत्री केलं. पुढे दोन हजार आठ साली सव्वीस अकराचा मुंबईचा दहशतवादी हल्ला होईपर्यंत विलासराव देशमुख मुख्यमंत्री तर आर आर आबा गृहमंत्री होते. दोन हजार आठ साली मुंबईत सव्वीस अकराचा हल्ला झाल्यानंतर विलासराव देशमुख मुख्यमंत्री पदावरून तर आर आर आबा गृहमंत्री पदावरून पायउतार झाले. यानंतर काँग्रेसकडून अशोक चव्हाण मुख्यमंत्री झाले तर राष्ट्रवादीनं गृहमंत्री पदावर जयंत पाटलांची नेमणूक केली. दोन हजार नऊ साली महाराष्ट्र विधानसभेची अकरावी निवडणूक काँग्रेसच्या अशोक चव्हाणांच्या नेतृत्वात पार पडली. या निवडणुकीत काँग्रेसनं ब्याऐंशी जागा तर राष्ट्रवादीनं बासष्ट जागा जिंकल्या. अर्थात सगळ्यात मोठा पक्ष म्हणून काँग्रेसचे अशोक चव्हाण मुख्यमंत्री झाले तर राष्ट्रवादीनं जयंत पाटलांच्या जागी आर आर पाटलांना पुन्हा गृहमंत्री केलं. पण एकाच वर्षानंतर म्हणजेच दोन हजार दहा साली आदर्श घोटाळ्याच्या प्रकरणावरून काँग्रेसच्या अशोक चव्हाणांनी राजीनामा दिला आणि राज्याचे मुख्यमंत्री म्हणून पृथ्वीराज चव्हाण विराजमान झाले. यावेळी पुन्हा राष्ट्रवादीकडून आर आर आबांना गृहमंत्रीपद देण्यात आलं. दोन हजार चौदा साल महाराष्ट्राच्या राजकारणात सगळ्याच दृष्टीनं निर्णायक ठरलं. देशाच्या राजकारणात नरेंद्र मोदींच्या झालेल्या उदयामुळं महाराष्ट्राच्या राजकारणाला त्याचे हादरे बसले.
लोकसभेला काँग्रेस राष्ट्रवादीचा सुपडा साफ झाला, पण मागची पंचवीस वर्ष युतीत लढणारे भाजप आणि शिवसेना विधानसभेला स्वतंत्रपणे लढले. भाजपला एकशे बावीस तर सेनेला त्रेसष्ट जागा मिळाल्या. भाजपला स्पष्ट बहुमत मिळालं नसलं तरी राज्यात सर्वात मोठा पक्ष भाजप ठरला होता. त्यावेळी राष्ट्रवादीनं भाजपला बाहेरून पाठिंबा दिला, पण निवडणुकीनंतर भाजप सेना युतीचं सरकार बनल्यामुळं devendra fadnavis मुख्यमंत्री झाले. त्याचवेळी युतीतील गृहमंत्रीपदाचा पायंडा मोडला गेला. devendra fadnavis यांनी मुख्यमंत्रीपद आणि गृहमंत्रीपद आपल्यापाशीच ठेवलं. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस अशी पाच वर्ष राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendra fadnavis हेच होते. त्यावेळी युती सरकारच्या इतिहासात पहिल्यांदाच मुख्यमंत्री आणि गृहमंत्रीपद एकाच पक्षानं स्वतःकडे ठेवलं होतं. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली भाजप आणि शिवसेना युतीला राज्यात स्पष्ट बहुमत मिळालं होतं, पण मुख्यमंत्रीपदावरून भाजप सेना युती तुटली. त्यावेळी काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना मिळून महाविकास आघाडीचं सरकार बनलं. मुख्यमंत्री शिवसेनेचे उद्धव ठाकरे झाले तर गृहमंत्री राष्ट्रवादीचे अनिल देशमुख झाले. त्या काळात मुकेश अंबानींच्या घराबाहेर स्फोटकांनी भरलेली गाडी आढळली. सचिन वाझेंचा सहभाग, शंभर कोटी घोटाळ्याचं प्रकरण यामुळे अनिल देशमुखांची गृहमंत्री म्हणून असलेली कारकीर्द वादग्रस्त ठरली. त्यामुळे त्यांना दोन हजार एकवीस साली राजीनामा द्यावा लागला. अनिल देशमुख यांच्यानंतर राष्ट्रवादीचे दिलीप वळसे पाटील राज्याचे गृहमंत्री झाले. त्यानंतर पुन्हा दोन हजार बावीस साली राज्याच्या राजकारणात ट्विस्ट आला. एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत बंड केलं आणि भाजपसोबत मिळून सत्ता स्थापन केली. त्यावेळी अचानकपणे एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री झाले तर देवेंद्र फडणवीसांकडे उपमुख्यमंत्रीपद आणि गृहखातं देण्यात आलं. फडणवीसांच्या या काळात देखील अंतरवाली सराटीतील लाठीचार्ज पासून ते महिलांवरील वाढते अत्याचार, गोळीबाराची प्रकरणं यावरून त्यांना टार्गेट करण्यात आलं. थोडक्यात एकोणीसशे नव्वद पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत जेव्हा युतीचं सरकार राज्यात सत्तेवर आलं तेव्हा दोन हजार चौदाचा अपवाद वगळता मुख्यमंत्रीपद एका पक्षाकडं तर गृहमंत्रीपद दुसऱ्या मित्रपक्षाकडं राहिलंय. खरं तर राज्यात युतीचं आणि आघाडीचं सरकार असताना मुख्यमंत्रीपद एका पक्षाला आणि गृहमंत्रीपद मित्रपक्षाला देण्याचं प्रमुख कारण होतं ते म्हणजे मंत्रिपदाबाबत बॅलन्स राहील. कुठलाही मित्रपक्ष दुखावला जाणार नाही, पॉवर फक्त एकाच पक्षाच्या हातात राहणार नाही, त्याला मित्रपक्षाच्या गृहमंत्रीपदामुळं चेक अँड बॅलन्स लागेल. विशेष करून राष्ट्रवादी आणि शरद पवारांनी गृहमंत्रीपद नेहमीच आपल्या पक्षाकडे ठेवण्याचा प्रयत्न केला. त्यावरून प्रशासनावर राष्ट्रवादीच्या नेत्यांची असलेली पकड नेहमीच दिसून आली आहे. भाजपनं देखील तेच करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं कधीही शिवसेनेला न मिळालेला गृहमंत्री पदाबाबत एकनाथ शिंदे आग्रही आहेत ते यामुळेच. गृहमंत्री झाल्यास आपल्याला पक्षविस्ताराला मदत होईल आणि भाजपला बॅलन्स करता येईल असं शिंदेंना वाटतं. पण दोन हजार चौदा सालापासून मुख्यमंत्रीपद आणि गृहमंत्रीपद आपल्याकडे राहील याची पुरेपूर काळजी भाजपनं घेतली आहे. त्यामुळं भाजप मित्रपक्षांना गृहमंत्रीपद सोडेल याच्या शक्यता कमी आहेत. तुम्हाला काय वाटतं, सध्या गृहमंत्रीपदावरून चालू असलेल्या वादात शिंदेंना गृहमंत्रीपद मिळेल काय? भाजप त्यांना गृहमंत्रीपद सोडेल काय? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.